हॅलो.
बोला ना, बोला ना.
अहो काय झालं माहिती आहे का, तुम्हाला की हुमणी आहे.
हां. हो.
बरोबर आहे. आता काय झालं, आपलं ते बेडवर होतं, बेडवर काय झालं, निंबाच्या झाडाखाली थोडंसं आता आमच्याकडे पाणीच नाही आहे.
बरोबर.
फक्त पिकं जगवायपुरतं पाणी चालू आहे, फुरफुर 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 चालू आहे.
बरोबर.
4 दिवस झडी लागते. बेड म्हणजे बेड ओला होतो, खाली बेडच्या खाली नालीमध्ये पाणी बी वाहत नाही, वाहलंच नाही पाणी आतापर्यंत, उन्हाळ्यातच वाहलं.
बरोबर.
तर काय झालं, त्या ठिकाणी धार पडली, म्हणजे स्प्रिंकलरचं पाणी लावलं, त्या ठिकाणी धार पडली, तर तिथं 3-4 हुमण्या आल्या.
हां. हो.
हां, मग आपला म्हणजे याचा अर्थ ते बरोबर आहे.
<laughs>
आणि हे जे सुरुवात होत झाली आहे माझ्या शेतामध्ये, हे निंबाकडूनच झाली आहे.
हां. बरोबर आहे.
म्हणजे दरवर्षी ते क्षेत्र निंबाकडनं बसत बसत आणि त्या पट्ट्यामध्येच बसलेलं आहे. म्हणजे निम समजा निंबाचा आवरत चौरस एरिया हा 10-12 फुटाचा असेल, तर असं ते 10-12 फूट घेऊन असं 25 200 फूट चाललं पुढे.
बरोबर.
हां, मग असं पॅचेस शेत असं मग बाकीचे पॅचेस होऊन राहिले समजा.
हो.
हां, आता मी असं म्हणतो, आता बुरशीनाशक सोडले आपण ना भरपूर, म्हणजे अर्धा अर्धा 3 1-1 किलो समजाच्या आसपास समजा ब्ल्यू कॉपर ते सोडले.
बर. बर.
हां, 3 पाव समजा 750 ग्राम पाऊण पाऊण एकराले. तर आता ते बुरशीचा अटॅक समजा, पण अजून काही काही झाडं समजा तसे मोठाले झाडं म्हणजे 8-8 10-10 कैऱ्या झाडं होऊन राहिले.
हां.
तर आता हिच्यावर रासायनिकमध्ये हुमणीचा अटॅक करू का जैविकमध्ये? जैविकमध्ये थोडा टाईम लागेल तर.
जैविकमध्ये आपल्याला वेळ लागेल.
हां.
आता सध्या काय करा, आता सध्या आपल्याला रासायनिक याच्यावर भर देणं गरजेचं आहे.
बरं, तर मग आता रासायनिकमधून ठिबकमधून काय सोडू ते सांगा.
आपण त्याला डेंटासू सोडू शकतो.
किती सोडू?
जेवढं क्षेत्र आहे ना आपलं, त्या क्षेत्रापासून एक 50 फुटाच्या अंतरापर्यंत चौबाजूनं त्याचं आता हे घ्या तुम्ही.
हां.
कारण काय होतं, आपलं जेवढं आता तुमचं किती किती गुंठ्यापर्यंत आपल्याला ते असं सांगता येईल का, किती गुंठ्यापर्यंत क्षेत्र पूर्ण हे झालं?
नाही ना, समजा असं समजा आपलं 3 एकरामध्ये त्यानं एकरभर क्षेत्र बसवलं, पाऊण ते 1 एकरभर.
1 एकरपर्यंत.
हो, म्हणजे त्यांनी असे पॅचेस घेतले, म्हणजे आपण काय करू त्याच्यावर वन साईड प्रक्रिया बी करू शकत नाही की बा तेवढ्याच एरियामध्ये तिनं काय केलं, इथं खयभर घेतलं, तिथं खयभर घेतलं, फक्त एकाच ठिकाणी तिनं 10 गुंठे क्षेत्र घेतलं पूर्णचं पूर्ण कांद्याच्या शेतामध्ये, फक्त तिथं कांदा होता यावर्षी.
बरोबर बरोबर.
हां. हां.
तर त्याला आता काय करा, त्याला तुम्हाला ड्रेसिंग करणं गरजेचे आहे.
बरं.
ठिबकना जर देत असाल तुम्ही तर ठिबकना त्याचं प्रमाण कमी होत जाईल.
हां.
तुम्ही आता काय करा, त्याला फक्त त्याला आपण पाठीवरचे टाकी नाही ना, त्याच्यामध्ये डेंटासूचा वापर करा.
किती घेऊ समजा, समजा आपलं एका एकराला किती घेऊ ते?
फवारणीसाठी जे प्रमाण राहतं.
नाही, फवारणी नाही, आता ड्रेंचिंगनंच काम करीन ना.
हो ना, ऐका ना, फवारणीसाठी जे प्रमाण राहतं त्याच्यापेक्षा डबल प्रमाण घेऊन.
हां. हां, म्हणजे आता समजा फवारणीमध्ये 10 ग्राम पंप सांगतात ते 20 लिटरचा.
बरोबर.
हां, तर हे
तर मग आपल्याला त्याचं प्रमाण थोडं वाढवून घ्यावं लागेल.
म्हणजे 10चे 20 घेऊ समजा.
हो हो हो.
बरं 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 बरं. तिच्यासोबत क्लोरो सोडू का?
नको ना, कशाला, काही गरज नाही पडणार माझ्या हिशोबाने त्याला.
बरं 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 बरं.
खर्च वाढेल ना परत आपला आणखी.
नाही, मी याच्यासाठी म्हणतो, मी एका वर्षी सोडलेलं होतं असं म्हणून म्हटलं.
हा नाही क्लोरो, पण मग हे त्याच्यापेक्षा चांगलं काम करतंय ना, त्याच्यापेक्षा फास्ट म्हणजे चांगलं.
नाही, दोघीचं कॉम्बिनेशन सोडलं होतं मी कांद्याला. म्हणजे हे 7-8 वर्ष म्हणजे हा आता हे वर्ष जसं आता या वर्षाला माझा प्लॉट बसला असा कांद्याच्या आजूबाजूचे आमचे 2-2, 4-4 एकर पावसाळी कांदा खलास झाला होता.
हां. बरोबर. बरोबर.
तर मी असंच तुमच्यासारख्यातून माहिती मग आता त्याच्यात मी ना आपलं ते मेटेरायझम बी सोडलं होतं, पण काय झालं ते आणि म्हणजे प्रादुर्भाव जास्त होऊन गेला होता लिमिटच्या वर.
हं. हं, हं, हं.
हां.
नाही, मेटरायझमचं कसं आहे, आपण ज्यावेळेस त्याला सोडतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये वापसा म्हणजे ओल असणं गरजेचे आहे. परत त्यानंतर टेम्परेचर नको आहे आपल्या म्हणजे वरून उजूक टेम्परेचर नको, तापमान नको चांगलं.
तुम्हाला सांगू का, आता ऊन तपून राहिलेलं आहे, तुम्हाला सांगतो मी 30 एक असेल आणि खालून जमीन आता चालतोय बिना चप्पलचा तर म्हणजे पाय जळत आहे अशी जमीन, असं झालं आहे.
हां. हं, हं. हां, मग अशा अशा वेळेस आपल्याला हे मेटरायझम हे त्याच्या बुरशी आपण सोडतोय समजा, तर हे ॲक्टिव्ह होत नाही. याला कसं आहे, ढगाळ वातावरण पाहिजे, मग त्यावेळेस त्या लवकर ॲक्टिव्ह होतात. पण तरीसुद्धा आपल्याला मेटारायझम काय करायचं, ज्यावेळेस तुमचा पाऊस चालू राहील, हां, तर त्यावेळेस आपल्याला मेटारायझम त्याच्यामध्ये सोडणं गरजेचं आहे.
हा, पुढे समजा. बरं.
हं. आणि तुम्हाला मी पहिलंच बोललो होतो, आपलं मीटिंगमध्ये चालू असतानाच तुम्हाला काय सांगितलं की बा तुम्ही फक्त मला फोटो टाका. बरोबर.
तुमचा अनुभव आहे की नाही,
<laughs> हां.
म्हणजे तुम्हाला मी सांगू का, असेच माझ्यावर किस्से घडलेले आहेत. मी तुम्हाला काय बोललो, म्हणजे काय झालं, डोकं दुखून राहिलं, पोटाची दवा चालू आहे आता.
हां. हां. बरोबर.
आता तिनं डॅमेज करणंच चालू केलं, म्हणजे तिचं काम म्हणजे आता तिथं मला दिसले ते.
हां, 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 हां. हां.
आता त्यांना ते पण काय माहिती आहे का, मला असं वाटते जास्त खोल गेली आहे, म्हणजे खाली जास्त आहे.
हो, जमिनीमध्ये खोलपर्यंत आहे ती.
हां, त्याच्यामुळे.
कारण आम्ही ज्यावेळेस मी माझा सुद्धा अनुभव सांगतो ना तुम्हाला, आमच्या इकडे ज्या पद्धतीनं हे चालू आहे ना, त्यावेळेस मग आम्ही ज्यावेळेस समजा एखाद्या वेळेस पाईपलाईन लीक झाली, पाईपलाईन लीक झाल्याच्या नंतर आम्ही त्याला उकरतो.
हं, हं, हं.
तर शेवटपर्यंत म्हणजे 2-2.5 फूट 3 फुटापर्यंत आम्हाला ती हुमणी आढळलेली आहे.
हं, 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 हं.
म्हणून आम्ही तुम्हाला सांगत होतो की बा तुम्ही फक्त मला फोटो टाका, मी तुम्हाला तुमच्या हे पिकावर सांगू शकतो की तुमच्या हुमणीचा अटॅक आहे की नाही म्हणून सनी.
हां हां, बरोबर बरोबर.
हां, तर मग ते आणि आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे ना, असं नाही ना.
म्हणून तुम्हाला तुम्ही का म्हणजे तुम्हाला तुम्ही मला डायरेक्ट सांगितलं ना की हा दुसरा काहीच नाही, नाही तर माणूस म्हणतो एक हे आहे ते असेल असं तसं, माणूस 2-3 हे असं होऊ शकते.
हो.
तुम्ही डायरेक्ट बोलले ना की हुमणीच आहे, दुसरं काहीच नाही आहे ते.
दुसरं, हां, बरोबर.
कारण काय झालं, मागच्या वर्षी प्रकोप न व्हायचं कारण बाजूला शेतामध्ये मागच्या वर्षी कांदा होता.
काय? हां. हं.
त्याचा कांदा बसला.
बरोबर.
आपलं आणि ह्या वर्षी बी तुम्हाला सांगतो, आता काकाचं शेत आहे, सोयाबीन बसली आणि आता कपाशीवर ते सुरुवात झाली, म्हणजे निंदल्यावर ते निंदताना बाया निंदताना तर ते खुरप्यामध्ये एका एका झाडाजवळ 5-5 6-6 येऊन राहिले.
हं. हो. हो. हो.
म्हणजे आपल्या इथं आजूबाजूला सगळी कपाशीच आहे, आपलंच क्षेत्र पहिलेच ॲक्टिव्ह होती ती, तिनं पहिलेच हे का म्हणजे आपल्या सुरू झाली.
बरोबर. हो.
आणि बाजूला शेत आहे, त्याच्या शेतामध्ये काय माहिती आहे का, त्याने यावर्षी शेणखत टाकलं, तिला खायला भेटलं असेल.
हं. बरोबर.
आपल्या इकडे दुसरं काही नाही आहे, वाया चालूच आहे.
हं, हं, हं. हं.
आता तणनाशक मारून घेऊ का? म्हणजे माझा विचार आता काय वाई मारत नाही, डायरेक्ट तणनाशकच मारतो,
हो, तणनाशक मारून त्याला ते कुजू द्या तिथं जमिनीला.
स्वीप पॉवर मारून घेतो.
पण जास्त मला काय म्हणायचं, थोडं तण राहू द्या जमिनीमध्ये जरासं. कारण ते काय होतं नंतर मग तुम्हाला ज्यावेळेस हे करायचं ना, थोडासा त्रास वाटायला लागला की बाबा आता जास्त मोठं व्हायला लागलं.
हां हां.
मग त्यावेळेस जर कधी तुम्ही त्याला जाळलं तर अतिउत्तम राहील. कारण आता ते
नाही आता चांगलं म्हणजे आता आहे की नाही हितीच झालेलं आहे.
इथेच झालेलं आहे का?
हां, म्हणून तर तुम्हाला म्हटलं मी आता आज वाई माणूस मारणार होता, म्हणे दादा आज वाई मारून घेऊ, आणि म्हटलं तू एक काम कर, वाई मारूच नको आता, तू वाईचा चॅप्टरच मोडून टाक आता.
हां. हं, हं, हं. हां.
म्हटलं आता तू एक काम कर, मी आज जातो स्वीप पॉवर आणतो 2 लिटर, आणि तू उद्याच्या दिवशी हे शिपणं लाव म्हटलं आता धीरे धीरे.
वाई वाई म्हणजे तुमच्याकडे पाळी, वखर पाळी ज्याला म्हणतो त्याला, बरोबर?
हां, पाळी पाळी वखरपाळी. हां हां.
हां, कारण तुमच्या भाषेमध्ये आणि आमच्या भाषेमध्ये फरक पडतो. मग शेतकऱ्याला समजायला थोडं अडचण होते.
नाही नाही, वखरपाळी.
<laughs>
हा, त्याला म्हटलं भाऊ तू आता राहू दे, आता तू एक काम करतो सकाळीच, म्हणजे त्यानं तयारी केली ती, मी आज जरा उशिरा उठलो, तो आला तयारी बियारी केली, मी ना म्हटलं थांब काय करतो भाऊ, म्हणे काय नाही, म्हटलं तू आता राहू दे, हे थांब स्टॉप कर, लागलं तर तू तुझ्या शेतात मारून घे.
हां. हां. हं, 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 हं.
त्याच्या शेतात येतो, म्हणतो तू याच्या शेतात मारून घे, तू चाल दे आपलं हे, आता उद्या मी स्वीपर आणतो डायरेक्ट, तू आता उद्या सकाळी 6 वाजता ये आणि चालू करून दे कार्यक्रम.
हं. काय झालं, आमच्याकडं पण त्याच पद्धतीनं गेले 3 वर्ष 4 वर्ष आमच्याकडं पण त्याच पद्धतीनं हे चालू आहे. त्यालाच त्याच प्रक्रियेला लोक परेशान आहे.
आणि या हुमणीचा आहे आणि ते समजत नाही बरं.
हां. हां, हां, हां. आणि
सोयाबीनमध्ये आपल्याला समजते, दुसऱ्या पिकामध्ये दिसते, हिच्यात दिसतच नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, याच्यामध्ये काय होतं, आपलं जे पीक आहे ते छोटं जे पीक राहतं ना, त्याला ताबडतोब त्याचा असर दिसतो आपल्याला.
आता हां हां हां.
कपाशी पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही ड्राय स्पेस राहील ना, त्यावेळेस तुम्हाला तो जाणवतच नाही लवकर सुरुवातीला.
हं, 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 हं.
पण ज्यावेळेस मग त्याच्यात फंगस वाढत जाईल आणि तिथं कट झालं, तिथून फंगस वाढत जातं आणि मग नंतर मग ते आपल्या लक्षात येतं उशिरा.
हं, हं. हां हां हां.
हां, आणि गेल्या 2 वर्षापासून, 2 वर्षापूर्वी आमच्या माझे जेवढं क्षेत्र आहे आपण SRTवर केलेलं होतं, तेवढंच क्षेत्र माझं फक्त बाकी राहिलं होतं.
हं, हं.
नाहीतर माझ्या आमच्या आजूबाजूला पूर्ण क्षेत्र ह्या म्हणजे किडीच्या त्रासानं सगळ्या लोकांनी बराच त्रास झाला लोकांना.
हं, हं. हो ना, मी काय म्हणतो, कोण म्हणणार आहे कपाशीवर हुमणी येते असं कोणी अजूनपर्यंत ऐकलंच नाही तर माणूस विचार काय करणार.
हां, बरोबर आहे. आणि मग मी ज्यावेळेस माझ्या ह्याच्यामध्ये कुठं एखाद्या लिंबाच्या झाडाखाली मला तो प्रकार आढळला, तर मी ज्यावेळेस ते काढलं ना उकरून सनी ते पूर्ण झाड, मग मी म्हटलं आता याला आपण आपल्या याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे.
हां, हां. हं, हं.
तर मग त्यावेळेस मी बघितलं होतं, तर त्या एक हुमणी मोठी आणि बाकीचे त्याचे पिलं जवळपास 20 ते 25 असे, म्हणजे इतके पिलं निघले होते त्याचे.
हं, हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि मग ते तिथं त्यांना काम केलं त्या झाडाचं पूर्ण.
हो ना, हो ना. म्हणजे ते लहानपणीच काम करते आहे ना?
लहानपणीच लहानपणीच, बरोबर आहे.
आता जेवढी मोठी झाली कपाशी, हे जे आता बसताय हे पहिलेच झालेले आहे समजा.
हां, हे आपले आता डॅमेज होत चाललं. कसं आहे, त्याला अन्न पुरवठा पूर्ण पुरेपूर होत नाही.
हां, हां, हां.
आणि मग त्याच्यामुळं ते मग झाड निस्तेज होत चालतं.
बरोबर, बरोबर.
हं.
मग आता आपण टेंटू सोडलं तर फरक पडेल ना? म्हणजे जे नवीन होणार नाही?
जे नवीन व्हायचं ते होणार नाही, पण बाकीचं आता जे गेलेलं आहे ते गेलेलं ते राहणारच तसं.
बरं, बरं. चालेल, चालेल.
त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस काही मुळ्या जर ऍक्टिव्ह झाल्या समजा बाकीच्या, तर मग त्या बाकीच्या मुळ्यावर ते परत आणखी हिरवं झाल्यासारखं होतं, पण त्याला एवढे असे बोंड वगैरे काही जास्त असे लागत.
हां, हां, हां. नाही, नाही, नाही. आहे ना, झाले ना, तसे झाले. बुरशीनाशक सोडलं ना मी ना.
हो हो.
तसे झाले ते मागच्या वर्षी बी होता ते मला माहिती आहे, 10-15 मोठं लागतात, फुटून मोकळे होतात ते, बस जास्त नाही लागत.
हां हां
की ते बघितलं मी, केलं ते.
हां. असंच गेल्या वर्षी एका तुम्हाला सांगितलं ना मी, मध्य प्रदेशच्या एका शेतकऱ्याला पण असाच प्रॉब्लेम होता, त्यानं पण त्याला पण त्याच पद्धतीने सांगितलं होतं.
आता हेच कधी समजा मी आपलं बोलणं 13-14 दिवस, 15 दिवस अगोदर झालं असतं की नाही, तर खूप म्हणजे एवढा खर्च जो करता जो व्हायचा तो होणारच आहे खर्च. पण पीक तर आलं असतं, कारण की यावर्षी कपाशी खूप चांगली आहे.
हो हो हो. बरोबर
म्हणजे यावर्षी काय झालेलं आहे, पाऊस कमी आहे आणि कमी पावसातच कापूस चांगला असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, त्याच्यामुळे जाऊ द्या आता, पाहू आता जेवढं आहे तेवढ्यात काढू काही ना काही.
<laughs> आता फक्त एक काम करा, मी त्या गोष्टी आपल्याला मग म्हणजे पुढे बी बाकीच्या शेतकऱ्यांना त्या गोष्टी समजतात.
हो. नाही, कसं आहे, समजा आता 2-4 झाडं एखाद्या शेतकऱ्याला दिसले तर तो माणूस पुढच्या वर्षी सतर्क होऊन असं ड्राय झालं की तो लगेच ते काम करतो, म्हणजे पूर्ण प्लॉट बसत नाही.
हां. हो,
आता माझा समजा तो 1 एकरामधला 4 आणे प्लॉट बसला, की 4 आणे प्लॉट बसला, मग आता तेवढं नुकसान झालं ना, तो 4 आणे म्हणजे माझा 3 क्विंटल कापूस बसला.
बरोबर आहे. बरोबर आहे ना. आणि त्याला पूर्ण खर्च केला आपण आतापर्यंत फवारणी केली त्याला.
की 4 आणे क्विंटल कापूस म्हणजे ते आता माझा विचार हा चालू आहे त्याच्यामध्ये ते कपाशी तर बसली, आता वखरतो, पण त्यामध्ये खड्डे आहे तिथं काही कापूस एवढा हे झालेला नाही आहे.
हां हां.
तिथं कांद्याचं बी अर्धा 1 किलो आणतो आणि फेकून देतो.
हो, चालतं ना.
हां, आणि त्याच्यासोबत बियासोबत फर्टेरा टाकून देतो, म्हणजे ते फर्टेरानं अशी नशीन ते हुमणी बी चालली जाईल, त्याच्यावर काम करते म्हणता फर्टेरा.
हो हो. बरोबर बरोबर.
हां, तर ते खतामध्ये मग नंतर पाणी बिनी चांगला व्यवस्थित पडला की मॅटेरायझर आणतो 2 किलो देतो फेकून.
हो हो हो.
चालेल ना 2 किलोमध्ये?
हा, जास्त आणा तुम्ही.
ते
आता तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला ते सापडलंच, आता मी तुम्हाला आता आहेच म्हणल्याच्या नंतर त्याची ड्रिचिंग होता होईल जेवढी जास्त होईल.
हां हां. हां हां.
आणि जैविक आहे ना ते, त्याच्यामुळे तुम्हाला संरक्षण भेटेल. आणि हेच नाही फक्त यालाच नाही, बाकीचे किडी जे असतात, शत्रू किडी, त्यांना सुद्धा ते काम करतं.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्याला आणा तुम्ही आणि टाका.
बरं बरं. काय झालं तिथं पाण्याचा म्हणजे त्या स्प्रिंकलरचं पाणी काढलं ना मी, तर तिथं ते आपण 10-15 मिनटं चाललं असेल तेच पाणी, त्याच्यामुळे ते वर आले.
हो. बरोबर.
आता बाकीच्या शेतामध्ये ठिबक आहे, ठिबकमध्ये तुम्ही ना जास्तीत जास्त माणूस किती खणणार, 5 इंच 6 इंच, तिथं दिसतच नाही आहे ते.
बरोबर. हं, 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 हं.
तिथं त्या ठिकाणी गड्डा पडला म्हणून तिथं वर आली.
बरोबर आहे. तुम्हाला ते दिसलं, ते जाणलं, ते आता त्या गोष्टी समजलं आता काय आहे म्हणून सनी आपल्याला आता आपण मुळाशी गेलो आता त्या.
हां, नाही बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? हं.
पण तुम्ही मला सांगितलं की ते सगळ्यात पहिले जे आपण हे तण कुजवतो हेच खाते.
हं, हं.
म्हणजे मी त्याची पूर्ण, तुम्ही जसे पूर्ण पाठीमागे पडले होते की हे काय आहे पाहू, मग मी तसंच पडलो पाठीमागे की म्हटलं आता पाहू तर खरी काय आहे कुठून, म्हणजे पहिली अवस्था दुसरी हे ते, तर ते पहिले तेच खाते.
हं. हं, हं, हं. बरोबर.
आणि तुम्ही सांगले की बायोमॅस तुमच्या ह्याच्यात कमी आहे वरती ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे पहिले अगर तिले समजा गवत आपण कुजवलं असतं किंवा काही असतं तर तिनं एवढं प्रकोप केला नसता.
हं. पहिल्या सुरुवातीला जर कधी त्याच्यामध्ये पाळी घातली नसती ना तुम्ही, जर गवत राहिलं असतं तर एवढा प्रकोप त्याचा पहिल्या सुरुवातीला आढळला नसता.
हां. हं, हं.
म्हणजे त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस झाडं लहान राहतात आणि एक मुळी राहते समजा, मेन जी मुळी राहते त्या मुळीला त्यांना डायरेक्ट डॅमेज केलं समजा,
हां, हां. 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 हं.
बाकीच्या क्षेत्रामध्ये तिला आहे त्याला एक प्रकारे अशी दिशाभूल करणं ज्याला म्हणतो आपण, म्हणजे मेन पिकापासून ती बाजूला कशी राहील, बरोबर.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तण असणं गरजेचंच आहे.
हां, हां. हं, हं, हं.
आणि मग जे काही आपण समजा 21 दिवसानंतर म्हणा
हं.
त्याच्यावर जे तणनाशक फवारतो कपाशीवर डायरेक्ट, तर मग त्या कपाशीवरच्या मधल्या तासामध्ये तिथलं जे तण हे होऊन जातं, संपून जातं.
हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
मग आता तासामध्ये SRTचा फायदा मग तोच होतो आपल्याला की जे काही तासामध्ये तण राहतं ते एक महिना दीड महिन्यापर्यंत आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो.
हं, हं. हं. हो, आरामात. आता आता हे जे आता आता तणनाशक मारलं ना, ते तणनाशक आता कमीत कमी समजा 15-20 दिवस तिथंच होतं, तसंच होतं.
हां, बरोबर.
कारण की ते मोठं झालं नव्हतं. म्हटलं होऊ द्या जरा, हे तिच्यावर जाऊ द्या, कारण की आता कपाशी मोठी झालेली आहे.
हां हां हां,
ती 4 फूट कपाशी झालेली आहे. ते किती करणार आहे झाडाजवळ, तर बायांनी थोडंफार नॉर्मल होतं ते काढून घेतलं.
बरोबर.
मग राहिलं फट्टीमध्ये अन म्हणजे जिथपर्यंत आपल्या झाडाचे काही कॉम्पिटिशन करत नाही.
हो,
होऊ द्या म्हटलं जेवढं. मी आता मारलं ते म्हणजे सगळं पाऊस बीस उघडल्यावर, म्हणजे सगळं झाल्यावर.
बरोबर.
हां, म्हणजे चांगलंच मोठं होऊ दिलं मी चांगलं ते. म्हणजे असं समजा तुम्ही 1-1 फूटच्या आसपास झाला असेल, अर्धा 1 फूट.
हम्म, हम्म.
आणि आता मग मी आता जे प्लॉट गेलेला आहे आपला, तिच्यावर तणनाशकच मारलं.
हम्म.
म्हटलं आता हे काहीच करायचं नाही. <laughs> तुम्हाला त्याशी बोललो, परत अजून त्यांना विचारलं.
<laughs>
म्हणजे तुम्ही जे मला बोलले ना, ते एक एक डाऊट मी त्यांच्यातून क्लिअर करत गेलो. मी तुम्हाला खरं सांगतो.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यात तुम्ही मला बोल म्हणे की ते मुळी सेंटर म्हणजे मेन मुळीच खाते.
हा.
म्हणजे आता कसं आहे, माणसाला कसं वाटते की कांद्याची मुळ्या भरपूर असतात, थोड्याच असतात.
बरोबर आहे.
उडदा मुगाच्या कमी असतात, सोयाबीनच्या समजा मुळ्या असतात, ते पूर्ण सोयाबीनचं पूर्णच मुळ्या खाऊन घेते.
बरोबर.
ते मुळ्या दिसत नाही सोयाबीनला.
हा हा हा.
मग मला काय वाटत होतं पहिले, म्हणजे हे 4 वर्षा अगोदर एका माणसाने, सारख्याच माणसाने अनुभवानी मला सांगितलं, म्हणतात तुम्ही होमनी चेक करा म्हणे, कारण की त्यावेळेस पर्सेंटेज कमी होतं, म्हणजे मोजकंच क्षेत्र होतं.
हा. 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 बरोबर.
तर मी काय ते म्हटलं नाही दादा होमनी नाही ना.
हा.
मग म्हणे जाऊ द्या म्हणे, थोडंसं आहे ना जाऊ द्या. पण ते केव्हा येत होती कापूस आता ऑगस्टच्या एंडिंगला येत होती.
बरोबर.
हां, ऑगस्टच्या एंडिंगला मोठं झाड होत होतं त्यावेळेस थोडं म्हणजे 5 5 30-40 कैऱ्या लागून जात होत्या.
बरोबर.
आणि थोडंफार म्हणजे 2-5 गुंठे क्षेत्र घेतच होते.
हं, हं.
त्याच्यामुळे मी काही एवढं लक्ष दिलं नाही.
बरोबर.
पण या मग मी म्हटलं, मग आता मी त्यांना विचारलं का म्हटलं ते खाते काय?
हं.
कपाशीच्या जारवा भरपूर असतो मुळे. म्हणे ते सेंटरची मुळी डॅमेज करते म्हणे.
बरोबर.
हां, आणि ते पहिलेच करते म्हणे.
कारण ते जमिनीमध्ये काय राहतं, ती जमिनीमध्ये खोलवर राहते.
हां.
आणि ही आपली जी मेन मुळी असते, ही मुळी पण खोलवर चालल्या जाते.
हं, हं. हां.
आणि मग ते तिला तिथं ते ऑटोमॅटिकच ते तिला हे करून जाते.
हां, आणि तिच्यातून मग बुरशी जाते म्हणे. मग तो प्रकोप बुरशीचा धीरे.
त्याच्यातून पण ते आपण जे सांगितलं त्याच पद्धतीने त्यांनी पण तुम्हाला सांगितलं.
हो, आणि अजून दुसरं मग बुरशी जाते.
हां.
त्याच्यानंतर काही काही ठिकाणी तुम्ही मला सांगितलं की ते कट झाल्यानंतर काही राऊंड. मग आता मी काय केलं, आता डेंटूचं सोडणं चालू होतं, त्याच्यामध्ये बरेच आल्या बी, एक दोन आल्या मला ते, म्हणजे मी अद्दर झाडं उपटलं ना, तर त्याने मेन सेंटरची मुळी जी आहे ना नाही, साईडच्या मुळे ते मागून मी ना ते बुरशीनाशक साईड म्हणजे आजूबाजूच्या मुळे, सेंटरची मुळी काही काही ठिकाणी काय, काही काही ठिकाणी डायरेक्ट तुटूनच येऊन राहिले ते झाडं.
हां. हां. हां, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे काही काही ठिकाणी तुटूनच येऊन राहिलं झाड.
हं, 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 हं.
आणि किती बी कडक असलं तर कपाशी झाडाची सेंटरची मुळी हे कमीत कमी फुटभर तरी निघते, किती बी कडक असलं. आता या टायमाला कडक नसतेच.
हो, उठून येतो.
हे जास्तीत जास्त 4 बोटच निघून राहिली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे मी तो बी म्हणजे तुम्ही जे सांगितलं, म्हणजे माझं कसं म्हणणं आहे, समोरचे जे सांगताय आपल्याला बी समजलं पाहिजे की हे काय.
हां. ते तर सगळ्यात महत्वाचं आहे ना. <laughs>
<laughs> नाहीतर म्हणजे कसं होते, कधी कधी माणूस मिसगाईड होतो.
हां.
म्हणजे यांनी सांगितलं काही नाही, अरे मग तुम्ही जे सांगितलं मी त्यांच्यातून पूर्ण डिटेल, म्हणजे मी अर्धा पाऊण तास बसलो त्यांच्याजवळ.
बर बर बर.
आता गेलोच होतो म्हटलं एवढ्या दूर 30-40 किलोमीटर गेलो, त्यांनी बी योग्य माहिती दिली, चांगले होते माणूस ते, म्हणे 5 मिनटं बसा, मी थोडंसं एवढं हे करतो काम आणि बसा तुम्ही म्हणे.
हां. हां. बर बर.
हां, मग त्यांनी त्यांनी व्यवस्थित म्हणे याच्यामुळे ते मेन म्हणजे सेंटरच्या मुळालाच ते डॅमेज करते.
हं, हं.
आणि तिथूनच म्हणे ते अंदर म्हणजे खात नाही, फक्त ते असं थोडंसं डंगसारखं मारते म्हणे, नॉर्मल कुरतडल्यासारखं होते ते लहान, म्हणजे थोडंसं बी कुरतडलं की ते मुळी डॅमेज, आणि तिथून मग ते बुरशी म्हणे तुमची महिन्या पहिलेच घुसलेली आहे अंदर, म्हणजे तिथून तिने डॅमेज करणं चालू केलं म्हणे.
हं. बरोबर.
हां, मुळणे म्हणजे त्या तिथं धीरे धीरे अन्नद्रव्य वरती जाणं बंद झालं.
बरोबर.
मग नंतर म्हणे धीरे धीरे झाड सुकते, काही काही गुच्छ तयार होता.
हं.
काही निमोटेड बिमोटेड नाही म्हणे, हेच आहे म्हणे, दुसरं काहीच नाही म्हणे.
हं.
आणि आपल्याकडे पाणी, त्यांच्याकडे डाटा होता की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात किती पाणी पडलं.
बरोबर.
आता बुलढाणा जिल्हा आमचा येतो, त्यांनी सांगितलं तुमचा खामगाव तालुका तिथंच पाणीच नाही आहे म्हणे, पेसिंगच नाही आहे म्हणे पाण्याचं.
बरोबर.
म्हणजे त्यांच्या लक्षात <laughs> आलं.
हं.
मग माझं समाधान झालं. म्हटलं आता तुमच्याशी म्हटलं यांना सांगू की तुम्ही जे सांगितलं <laughs> म्हणजे एक एक डाऊट ते मुडी सेंटरचा आहे.
हं, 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 हं.
म्हणजे असे तुम्ही मी कमीत कमी मला 4 ते 5 जणांनी चांगल्या माणसांनी हे हुमणीचाच प्रकोप आहे आणि सगळं तुम्ही जे सांगितलं पहिले अनुभव तुमचा हा 4 ते 4 जणांनी तोच अनुभव सांगितला.
हा. हं. बरोबर.
आता ते तर कीटकशास्त्रज्ञ होते, दुसरे बी कंपनीचे काही अधिकारी होते ज्यांची स्वतः कंपनी आहे.
हं.
आता ते अमोल पाटील, आपलं पाटील बायोटेक, त्यांनी पाहता की डायरेक्ट म्हणे दादा हुमणी आहे का पहिले चेक करा.
हा. हं, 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 हं.
ते झाले. असे बरेचसे जे चांगले होते, म्हणजे तुम्ही जसे मागे पडले होते ना तसं मी तिच्या मागे <laughs> पडलेलं होतं की कारण की सापडली तर पाहिजे बिमारी.
हं. बरोबर.
मग फक्त एवढंच आहे तिच्यामध्ये डेंटूचं सोडलं त्यांनी मला, म्हणजे त्यांनी डेंटूचं सांगितलं, पण जे दुसरे आहे ना ते म्हणे तुम्ही थोडं क्लोरो घ्यायला पाहिजे त्याच्यामध्ये. हे बरोबर आहे का?
हं, हं, हं. हं.
हां
काय आवश्यकता नाही पडत आपल्याला.
नाही का? हां, म्हणे तुम्ही क्लोरो घेतलं तर अजून फास्ट झाले असते. आणि आता म्हणे डेंटूचा रिझल्ट लॉंग टाईम आहे म्हणे, फर्टिलायझर आपलं ते जे पोलीस येते की पोलीस ते घर आपलं फिप्रोनिल आणि इमिडा, हां, तर त्याचे रिझल्ट थोडे कमी आहे म्हणे याच्यापेक्षा.
हा गार्डन. हा. हं, हं. डेंटासूचे सगळ्यात टॉपचे.
म्हणजे लॉंग काय म्हटलं सर?
डेंटासूचे जे रिझल्ट आहे ना ते सगळे टॉपचे.
हो, एकदम म्हणजे सगळ्यात बेस्ट रिझल्ट डेंटोसो म्हणे.
हं, हं.
मग म्हणे अगर तुम्हाला आता काय झालं डेंटोसो कोणी वापरत नाही, तिथून घेतलं त्यांनी दोन त्याच्यात गडबड अशी झाली, त्यांनी मला 2 पॅकिंग दिलं, मला वाटलं 100 ग्रामचं पॅकिंग आहे.
हा.
मी काय ते घाईगडबडीमध्ये पाहिलं नाही, सोडून दिलं ते 50 ग्रामचं.
हा.
ते आता डबल दुसरं आणलं 50-50 म्हटलं सकाळी सोडून देऊ ठिबकद्वारे.
हं.
की ठिबकद्वारे आता कसं आहे आमचं ठिबक बी आता 3-4 वर्ष झालेलं आहे, म्हटलं पोचते की नाही पोचत त्यासाठी मी
तुम्ही एक काम करा त्याला आता ठिबकद्वारे सोडूच नका, कारण काय होईल ठिबकद्वारे जर तुम्ही सोडायला गेले ना त्याला तर पाण्याचं प्रमाण जास्त होऊन जाईल.
हां असं का?
हो, तुम्ही टाकीद्वारे ड्रेसिंग करा त्याला.
नाही, मी कसं करतो आहे,
हां.
2 पंप आहे आपल्याजवळ ते चार्जिंगचे, बरोबर आहे.
बर.
डबल मोटर चालू करतो.
हं.
200 लिटरमध्ये ते टाकलं, म्हणजे आता टाकून दिलं मी तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला त्याशी विचारता बोललो मी, विचारायचं बोललो.
हो. हं.
टाकलं तर जास्तीत जास्त 20 मिनिटामध्ये अर्धा तासाच्या आत खाली होऊन जाते टाकी.
किती?
अर्धा तास फक्त.
अर्धा तास लागतोय.
हो, अर्धा तास लागतो. कारण की आता काय झालं आता हे पहा.
अर्ध्या तासामध्ये पाणी खूप जात बरं का. ऐका योगेशराव, त्या तासामध्ये 5ची मोटर असेल तुमची?
हां हां साडे नाही 3 हॉर्स पॉवर.
3 हॉर्स पॉवरची आहे का? तरी सुद्धा तुमचं 12,000 ते 13,000 लिटर पाणी जातं आहे. अर्ध्या तासामध्ये जवळपास 6,000-7,000 लिटर पाणी जाणार आहे.
असं आहे का?
हो.
हां, नाही मला ते अजून दुसरं काय बोलले, तुम्ही अगर पाटपाणी दिलं म्हणे तर अजून लवकर कंट्रोल होईल, कारण की जी दवाई तुम्ही सोडली की नाही म्हणे.
हां. ते वरच्या वर वरच्या वर तर राहतच, मग तर काही अडचण नाही.
हां, तर तुम्ही जरा त्याच्या संपर्कात येऊ द्या म्हणे, जरा थोडीशी ते अजून पाटपाणी सोडा म्हणे, हे तुम्ही सोडल्यानंतर पाटपाणी सोडा म्हणे, किंवा स्प्रिंकलरनं असं पाणी द्या की पाटपाणीसारखं झालं पाहिजे म्हणे.
हं, हं, हं.
तर तुमचं बी जरा थोडंसं. आणि दुसरा अनुभव एका जणांनी हेच त्याच्या पहिले आपल्या पहिले 13 दिवसा अगोदर 15-16 दिवसा अगोदर त्यांनी स्प्रिंकलरने पाणी दिलं होतं.
हा.
त्याची विदाऊट दवाईचं सुधारली कपाशी.
आणि बरोबर आहे ना, बरोबर आहे.
ते नॅचरली म्हणजे त्यांनी दुसरा एक अजून दुसरा एक माणूस होता म्हणजे जैविक शास्त्राचा, म्हणजे तिथं रासायनिक अलग जैविकवाले अलग होते.
हं.
ते म्हणे ते न्यूट्रल म्हणजे तुम्ही ना अगर म्हणे पाटपाणी दिलं असतं तर प्रमाण वाढलं कमी असतं म्हणे तुमचं.
बरोबर.